Happy anniversary to you. फसवला ना तुला. याचा फार्म हाऊस आहे. कोणाला जर यायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. बघा, आईस पण निघली, इकडं शेट्या पण निघला. हे बघा, हे बघा मरीन ड्राईव्ह वाला सगळ्या भारी pictures. <laughs> Guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. तर मस्त की गाईज उठलोय. किती वाजता बघा, आंघोळ वगैरे पण झाली. आणि बघा फार्म हाऊस कालच्या आमची घाण तशीच आहे अजून. तो आता आता करीन तो साफ. इकडे नाश्ता विष्टा आलाय, मग आला नाही का? ही बघा, ही बाईची पण आंघोळ झाली. ही आंघोळ नाही करा, ही तशीच घरा येते गोष्टी. फक्त दात बीत घेतला नाही, तशीच घरा येते ती. मी नाही बोलतो इथं आंघोळ कर. आम्ही केली आंघोळ मस्त आहे की. काय मग बाकी? Happy anniversary.
Thank you. तुम्हाला पण हॅपी अॅनिव्हर्सरी.
धन्यवाद. <laughs> बाबू काय मग बॅग आहे का भरल्या सगळे आम्ही आणि निघालो. पूलवर कोण आहे आज? बरीच पब्लिक आहे. <laughs> आपला सूर्या व्हायला आहे. गाईत नाश्ता आला, चालू तर नाश्ता करायला. हे बघा नाश्ता. अरे बटाऱ्या बुर्जी बघा, बुर्जी आणि कांदा पोहे आणि पाव असं खाऊन घेतो. कुठे गेला बाबा? सूर्याबाई गेला कुठं? हा का? झाला आता नाश्ता करून. हे बघा सूर्याबाईने आणल्या नाश्ता. <laughs> यांचा फार्म हाऊस आहे. कोणाला जर यायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. सूर्याबाई नंबर सांग.
8080088007.
तसं मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी मेन्शन करेन नंबर. कोणाला यायचा असेल तर बिंदास कॉल करा. म्हणजे काय माहिती वगैरे असतील तर सर्व सांगतील तुम्हाला. आणि या बिंदास. फार्म हाऊस तर भारी आहे, जबरदस्त. स्विमिंग पूल पण लई मोठा आहे. <laughs> अजून लोक आंघोळ धुतात तर ऊन लागते. 10 वाजलं. या कधी पण कधी पण अवेलेबल असेल तर कॉन्टॅक्ट वगैरे काही होईल. या बिंदास, भरपूर मोठा आहे. भाई काय आल्यापासून गॉगल काय कारी नाही. <laughs> पाण्यात उतरला तरी गॉगल घालून होता. काय
नाही, पाण्यात नाही मारत.
म्हणजे आत काय का नाही
आज काय नाही. असं हात नाही काय घालायचं.
चला, मस्त झाला भाई, thank you. यो तर मेन माणूस बाबा एकटा आवरा सांभाळतोय भाई, thank you.
Welcome या नेक्स्ट टाइम. मेन माणूस आहे आपला.
मस्त सोय केलीस. लागल त्या लगेच लगेच सगळं आणून देतोय.
हा, लगेच लगेच लगेच.
<laughs> आलो नका याला भेटा पहिला. याची ना माझी लई लवकर बोललं काय.
हा का?
<laughs> चला निघाला आता बॅगा पॅक करून, बॅगा ठेवून.
काय बोलल्या?
माझ्या डिकी डबल
जा माग माग.
चलो गाईज, भाईची काल गॉगल राहिली, कुठं राहिली ते आठवण नाही त्याला पण, आम्हाला पण नाही आठवण.
2 दिवस आणून 2 दिवस पण नाही झाले.
<laughs> तो आता काल केक घेतला तिथं बघायला गेलता, काही नाही का.
काही नाही, आम्ही असंच थांब. काही नाही, मेडिकल जवळ थांबू चल.
चलो अजून मेडिकलला काल गेला होता, तिथं बघायला जायचं आहे.
तिथं पण नसली तर समजायची परली.
<laughs>
लाख रुपये रसायनशी तू.
2, 3, 4, 5, 6, 7, 8.
फसवला ना तुला? आ
आम्ही केक कापला रातचे.
फसवला तुला ना, फसवला ना. आ शाल्या कवा पलालाच माहिती पण नाही. आ <laughs> चला फ्रेश होतो आणि डायरेक्ट संध्याकाळी भेटतो आता तुम्हाला सर्वांना. Guys good evening. तुम्हाला बोललो ना डायरेक्ट संध्याकाळी भेटू. संध्याकाळी आलो तुमच्या समोर हाजीर. आणि आता तयारी चालू आहे आमची. आम्ही चालू आता मस्त की ॲनिव्हर्सरी आहे ना म्हणून हॉटेलला जाऊन जेवायला पूर्ण फॅमिली. आज शेट्या पण येणार आहे. शेट्या गावात नसं निघ, आज निघलाय नाही रे.
मी निघावला त्याला.
काय तुम्ही?
नो.
हा का, ओके. सगळ्यांच्या तयाऱ्या चालू आहेत, सगळ्यांच्या तयाऱ्या चालू आहेत. हे बघा, आणि वाजलेत किती बघा. कारण की मी थोडा लेट झालो म्हणून थोडा टाइमपास चालू आहे. नाही रे, ती हसती मेकअप कर ना, हसती मेकअप. <laughs> असा तोंडावर हसू ठेवावं लागते ना, मेकअप करायला लागते. <laughs> माझ्या इथे बघायला बाकी मी तर जाम हसतो बघू बघून. नाही रे, चला टी शर्ट घालतो आणि निघतो. चला गाईज झाली तयारी. काचला माकली आपली काच. तुम्ही वाला बरं का मारला वाटतं, हे काय वाला बरं का मारला, डायरेक्ट समजतंय.
नाही पुसलीच नाही, आता पुसायला लागेल. नाही पुसली मी, पुसलीच नाही मग.
सॅनिटायझरशी पुसायला लागल.
चला गाईज झाली तयारी. त्यांनी पण डोक्याला तेल लावलाय, जरा चिकना दिसायला लागलाय बाई.
चला चला निघा.
चल ओय वचल बाहेर, एसी बंद करून ये चल.
येते जा, चला मग निघा.
चला कोण कोण निघलाय, सगळे निघले ते दाखवतो तुम्हाला आणि निघतो डायरेक्ट. चलो बघा. अरे तू निघला साला, मोबाईल शिवाय काय दिसत नाही म्हणा तो. काय र ए राईस पण निघली, इकडं शेट्या पण निघला.
चला उठा उठा चला.
शेट्या पहिल्यांदा निघलाय काहीतरी.
हर्षा, ए हर्षा,
गाईस निघालो. ही पोरी पोटली मग कशी आंघोळ करताना. ये बघा बाई, गाडीच्या दरवाजावर टांगलाय.
मोबाईल आहे त्याच्याकडे.
आया आया आया, तुला माग बोलत.
चप्पल नाही आणलाय.
आया आया आया, तुला माग.
आम्ही कुठे बसू? जागा नाही माग म्हणा.
बाबा इकडे बसला ये.
ये तू इकडे आपण ये.
जा लवकर चल.
मम्मीचला बस, मम्मीच बसली का बरं?
चल लवकर.
कुठं तू? अरे बाबा, मोबाईल आपटायला लागला आता. अरे बाबा.
मी नाही आहे, मी चाललो घरामध्ये.
<laughs>
जाऊ मी मग.
जा तुम्ही बसा. मुलं कधी ना ते शीत कधी.
मागं येईल लगेच.
देत आली.
जरासा बसल पुराणा मागे येईल.
देत आली. चालेल ते नाही.
वरती कर, काच काच वरती कर.
गाईस, आराध्या केक मध्ये आलो केक घ्यायला आता. चला. <laughs> लास्ट बघ र.
त्याला म्हणजे
आईचा पाचला बर्थडे केक गिफ्ट कर.
इकडनं हे चांगले आहेत.
यायला चला.
हे नवीन आहे, डच फ्लेवर आहे, कॅरमल आहे.
ये का?
त्याच्यानंतर रेड वेल्वेट आहे आणि आपला
यो वेलवेटचा आहे का यो? कुठला आहे?
हॅझलनट आहे. रेड वेल्वेट, हॅझलनट, कॅरमल आणि डच ट्रफल आहे.
हा. ओके, चला, Thank you.
Thank you.
घे बाई, चल नीट घ्या, वाका तिकडे करून ठेवशील. काय आलोय आता साई कृपाला. हे बघा हर्षू, बघा हर्षू काय तरी नाटका बघा बघता. शेट्याला पाळण्यांकर नेतय. <laughs> कुठं बाबू? गायस एंट्री केली, पण आवरा मोठा असून सुद्धा वेटिंगला राहावं लागतंय. कधीतरी लोक कधीतरी गर्दी आहे. आईला लपेटा कटाली कटाली दाखवला ह्यो काय तुझं यान उलटा दिसतंय. हे बसली मस्त की अर्धी बाहेर आहे, हर्षूचा पालणेकर गेले. गाईस बरेच वेटिंग केले आणि आता आमचा नंबर आला आहे फायनली. पण इच्छा नाही अशा ठिकाणी बसायला लागलाय. अपेक्षा होती वरती बसायची, पण काय सांगू तुम्हाला आता. बघा बघा कुठं बसायला आलो. यो इकडं गर्दी आवरी आहे. जाऊ दे आता काय. गरम पण होते जाम. गाईस योगा आमचा बाई घातला निसता पापरा बिपरावर. भोका लागल्या ना आता सगळ्यांना. लांब वाटांचा माकर कसा तो कधी तसा येतो. <laughs> ते घेतलं बाई. बाई ए बाई नाही का? <laughs> रोजच्या काय ऑर्डर नाही येत पाहिजे अशा. तंदुरी काय लई मोठी चुकी झाली आमची. तंदुरीला पेढा खाला तो पण लबरार का ना. आता तंदुरी आली ती पण कवा बनवली काय दोन वाट लागली. काय सांगशील त्याला? थंड आहे हाय गरम जरा जरा. तेव्हा लपेटा पण आला लपेटा. ही बघा ही बघ नानपण तुटणे याला. कवा बनवली काय दोन कवा बनवली नान तुटण हे. <laughs> लय बेकार करते असले लय बेकार काम आहे. सगळं नाव डुबल यांचा असाच राहिला तर. ओम साईराम. भाईचा केल काही खपत नाही. <laughs> निघालो काय आम्ही इशी कवा होते ना निघते असा वाटत होता. योगा केक पब्लिक बघून या बघून केक काय आम्ही जिथं बसलोय ना केक कापाची पण इच्छाने केक घेऊन परत गाडीने ठेवला. आवरा बेकार काम होता पण चुकला आमचा. बाहेर गर्दी बघून निघायला पाहिजे होता. मोठी चुकी झाली आमची. गाईज आलो घरी, केक कापायला घरी. हा हे बघा भाचीस आल्या भाचीस आणि जिशान भाई. अरे तू पण आहेस? अरे बाबा साऊ तू झोपली नाही ते? झोपत नाही का तू? उंदरी बघ काय बोलतोय, झोपत नाही तू. ऐ करवत आणू का? <laughs> करवत आणू का कापाला? भाई वेगळे वेगळा फ्लेवर आहे ह्यो.
पोट टाईट झालाय जाम. नाही रे सांगू तुला का पाहिजे का? अरे बकरिया.
सोंगा पक्के.
बकऱ्याने हर्षूला बासरीने उडवला.
हा का?
परत मी याला पिंट्याला हात लावत होतो. परी दीदी बोलली का हिम्मत असेल तर हरण्याला हात लावून दाखव. मी बोला माझी पाटतय.
हा का?
यो आला आणि मला थांब थांब, आमच्या बैलाने बासरीला हात लावायला गेला, यो बासरीने उडी मारली ना, हातावर पाय गेला, लागला नाही.
हा का? आता पाय दिला तुझे बासरीने? बघू बाबा, बासरीने पाय दिला बापूचे. बासरी म्हणजे आपला वासरू हा, त्याने पाय दिला त्याने. कधी मोठी स्टोरी चांगली नाही नाही मग मिश्र कुठे इथं का तिथं?
हा घर आहे. दर.
चला. Birthday to you, happy birthday to you. हा मत मत. जिशान भाई, काय जेवण वगैरे झालं का? ओके.
फॅन बंद कर.
उषा द्या, तुम्ही बसा इथं. खुश घे.
आई आरती घेते ना.
साखर नाही. हरू साखर नाही आहे.
साखर नाही आणली.
त्याला कुकू नाही जमवलेला, हलदच लागते. लाव.
वा.
बाबा.
काय फोटो का?
आता दाखवू नका.
फोटो काढला काय केकायचं?
Happy anniversary.
Happy anniversary.
अरे.
Happy anniversary to you, happy anniversary to you.
त्याला देस कापाला.
Happy anniversary to you.
थांबा हो.
काय पुरी आहे.
आता काय मना केक कापायचा आहे, माझ्याजवळ आणलं असतं. केतन पाटील यांचा फोन आलाय. केतन पाटीलचा फोन आलाय.
थांब. आता फोटो काढ आमचा.
डायरेक्ट.
चला, केक कापून झाला, आता केकची कटिंग चालू आहे.
ए भरव तिला, परी भरव.
नाही तिला देत.
याला केक कापून नाही दिला तर तोंड बघायचं कसं झालं.
तुम्ही घरी ने.
तू कापा सांग त्याला.
तुम्ही घरी न्या, घरी न्या का आणि नाही वलशी.
ए दुवी आलो. ए बारकीला पण दे हा आपले.
मस्त लागते बघ.
मी बोललेलो त्याला चॉकलेट.
ए सावीला
चॉकलेट नाही बघा.
शावी.
मस्त लागतं.
शावी.
आवरा गोड खाला 300.
हाय हाय.
ए नेशील का?
आणि ते
ए नको तिला, नको.
ए, ठीक आहे, देतो झाकण तिला.
ए नको तिला.
यो देस यावं, यो ठेवू तिथं.
नको तिला. ए नको ना सावी, नको तिला.
राग तरी कच्चा आहे ह्यो.
वांढरीचा राग आलता.
5 रुपयाचा केक घालू का?
दिले फेकून.
लई सटक्याला आलाय ना.
ए चौकात जा, दे दे इकडं, नको तिला, नको तिला, नको दे इकडं म्हणा.
ए, नेशील का एक तरी? दोन डिशा ठेवल्या असतील.
घेतला.
मी खातोय.
गिया.
बाबा तू गोंडू
कोंडबा.
खाऊ मी? ए मी खाऊ का?
तो खातोय.
ते बोलतं.
खाऊ मी?
ए, काय म्हणजे खाली येऊ.
ए अरे अरे बाबा, घे घे घे. हा
माझा काला ये का
टाटा कर टाटा.
चल बाय बाय.
सांग त्याला.
हा बाय.
टाटा.
आईस आता तंदुरी आणली, आता कुत्र्याला कुठच्या तरी कुत्र्यानं आणली. बघू आता कुत्रा कुत्रा जवळ येतात. आणि चाललोय आता मुंबई. अटल सेतू चालवलं हिला, हिला फिरवायला चालवलं अटल सेतू. चलो ऑन the way.
On the way.
किती वेळा आलीस रे तू हे अटल सेतूला?
पहिल्यांदाच आलोय, पहिल्यांदाच आणली नवऱ्यानी, पहिल्यांदाच आलोय.
<laughs> ते अॅनिव्हर्सरी गिफ्ट समजतो तुला यो.
हो, रस्ता दाखवायला आणले की
<laughs> अटल सेतू स्टोरी मारायची तिला, पण नेटवर्क गेलाय तिचा.
स्टोरी माझी म्हणून इथेच गेली.
<laughs>
काय रे.
गाईज फायनली पोचलो आम्ही मरीन ड्राईव्हवर. योगा मरीन ड्राईव्ह वाला सगळ्या भारी पिक्चर्स. <laughs> हा जबरदस्त. इकडे बघा कधीतरी काय काय आहे. गाईज बघा मुंबई इंडियन्स जबरदस्त बघ. गाईज एक वाजलाय, किती वाजलाय रे?
एक वाजला.
दिसत नाही वॉच मध्ये,
नाही वाजला अजून एक.
दिसत नाही. एक वाजायला आला असेल पण मस्त आता आराम करते दिवसभर, आता सुकून घेते आता. मस्त वाटते मांडी वैजे. <laughs> वारा पण इथं भारी येत आहे. आणि समोर मुंबई इंडियन्सचं नाव आहे ना, जबरदस्त वाटते बघायला.
पलटी केला त्याला.
<laughs> ते साईडला केलाय आता त्याला.
आता
तुला कसं वाटतंय?
मस्त.
किती वेळा आलीस?
अरे पहिल्यांदाच आलो, किती वेळा सांगता, पहिल्यांदा आणले हो.
मुंबईला रास वेळा आलीस तू?
आलोय पण इथं पहिल्यांदा आलोय.
Okay boss.
गाय चाललो आता 1 वाजता कंप्लीट पोली विली चाललं. पोलिसांनी सगळ्यांना नाकलवली बाबा, लय डेंजर दांडका घेऊन आलते. आम्ही तर लांबशीच निघलो.
सांगता घेऊन आला.
<laughs> निघलो आम्ही. हिने म्हणा आवरा बेवरवला ना, ही दावा आर्या की म्हणा टाकून निघली.
हो टाकू.
<laughs> काय टाकून होती निघलीस.
थांबलेलो.
<laughs> चला आलो आता गाडीवर पोचतो. चला काहीच लागलो आता अतल शेटू.
आपल्याला इकडे जायचंय.
काहीच आलो आता घरी मस्तपैकी. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि ब्लॉग इथे चेंज करतो आता. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.